कायदेदत्त रासावडे म्हणून आहे, त्या ठिकाणी आता मायनिंग केलं जातं आहे साहेब. त्या ठिकाणी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो मी. MMC म्हणून आहे, तिला दरवर्षी हे टेंडर मिळतं आणि MMC pass काढते त्या गोष्टीचा. आणि आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी MMC pass देते त्या ठिकाणी मोठा खड्डा, म्हणजे जवळजवळ 14 एकरमध्ये मोठा खड्डा असा घातलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठलेलं आहे साहेब मोठ्या प्रमाणात. आणि त्याचं कसं आहे की त्या खड्ड्यामध्ये पाणी साठल्यानंतर साहेब त्या वॉशिंग प्लॅन्ट तिथे आहेत आजूबाजूला त्या लोकांच्या, त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये सेंट्रिक सोडा आणि त्या पद्धतीचं मटेरियल वापरून, म्हणजे रासायनिक मटेरियल वापरून ती वाळू ती वॉश केली जाते. आणि वाळूचं वॉश केलेलं पाणी त्या खड्ड्यामध्ये साठतं आणि प्लस पावसाचं पाणी असं साठतं. आता ती मायनिंग MMC जी आहे ती एक टेंडर काढणार आहे मोठ्या मोठ्या प्रमाणातलं पाणी उपसा करण्याचं. मागच्या वर्षी पण त्यांनी केलेलं होतं पाणी उपसाचं टेंडर, आणि ते टेंडर जवळजवळ कोट्यावधी रुपयाचं असतं पाणी फक्त वॉश काढून टाकण्यासाठी. आणि ती 14 एकरमध्ये पसरलेला परिसरातला तो खड्डा आहे जवळजवळ 350 फूट खाली आणि असा मोठा घेर असलेला खड्डा. ते पाणी काढण्यासाठी कोट्यावधीचं टेंडर असतं आणि ते कोट्यावधीचं पाणी म्हणजे लाखो लिटर पाणी ते साहेब नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं जातं. मागच्या वर्षी सोडलेलं त्यावेळी त्या लोकांच्या तिथल्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की हे पाणी सोडल्यामुळे तिथली जी वाळू आहे, कण आहे ते पूर्णपणे नदीमध्ये सोडले गेले आणि त्याच्या नद्यांमुळे पशु जे असते किंवा मानव असते त्याला हानिकारक आहे पाणी साहेब, सोडलेलं पाणी त्या मायनिंगमधलं पूर्णपणे. तर ते पाणी म्हणजे एवढं हानिकारक आहे की त्या पूर्ण गावाला म्हणजे ते त्याच्यापासून सगळे गाव बाधित होतात. म्हणजे जे वेळणा असेल, त्याच्यानंतर आयनल असेल, असलदे असेल, त्या नदीत सोडतात त्या कासार्डीमध्ये. आणि कासार्ड्यापासून असे खालची जी गावं आहेत त्या ह्या पाण्यामुळे बाधित होतात आणि ते अशुद्ध पाणी पूर्णपणे म्हणजे जे रोगजंतुनाशक पाणी हे त्या नद्यामध्ये सोडलं जातं. त्यामुळे तुम्ही आधी पहिले हे टेंडर साहेब आहे ना ते थांबवा असं आम्ही तुमच्याकडे रिक्वेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. हे लाखो लिटर पाणी, लाखो लिटर पाणी कुठे सोडणार तुम्ही? ते शुद्धीकरण करणार काय त्या पाण्याचं आणि मग सोडणार काय दुसरीकडे? कारण इथे सुद्धा साहेब कुठे पण गटार नाल्यामध्ये सोडताना ते पाणी शुद्धीकरण करून साहेब त्या नाल्यामध्ये सोडायचं असतं. आणि हे लाखो लिटर पाणी जर त्या ह्याच्यामध्ये सोडलं तर रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे MMCचं जे टेंडर आहे पाणी काढण्याचं, पाणी उपसाचं, ते टेंडरच होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्याच्या पाठीमागे तुम्हाला फोटो आम्ही जोडलेले आहेत साहेब सगळ्या पद्धतीचे. म्हणजे हे हा आयोग आहे आणि त्याच्यातनं ना साहेब काय वापरतात ते कॉस्टिक सोडा वापरतात, विषारी कॉस्टिक सोडा त्या याच्यामध्ये वापरला जातो की वॉश करण्यासाठी, सँड वॉश करण्यासाठी. म्हणजे इतकं हानिकारक हा विषय आहे. MMCL आम्ही तुम्हाला तीच तक्रार दिली की MMCLचं हे टेंडर आहे. आता त्यांची पैसे भरण्याची प्रोसेस संपलेली आहे आणि ते हे पाणी बाहेर काढण्यासाठी आता ते टेंडर ओपन करण्यात ते पुण्याला होतं टेंडर ओपन त्यांचं.
हे तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे माहिती घ्या. तुम्ही टेंडर साहेब थांबवणं खूप गरजेचं आहे. त्यांनी काय करावं, त्यांनी तुमच्याकडनं घ्या, त्यांच्याकडनं लिहून घ्या की बाबा हे पाणी आम्ही कुठे सोडणार, त्याचं पाणी शुद्धीकरण करून सोडणार का, ह्या गोष्टी तुम्ही घ्या त्यांच्याकडे असं माझं म्हणणं. हां, तर तुम्ही जे पथक नेमलं आहे त्याला त्याची चौकशी करायला सांगा की शेततळीची परमिशन घेऊन त्या ठिकाणी 65/2 मध्ये माल काढला जातो आणि तो अनधिकृत काढला जातो आणि त्याला दंड बसून सुद्धा त्या 65/2ला म्हणजे त्या याच्यावरती दंड आहे आणि तरी त्या 65/2 मध्ये त्या सर्वे नंबरमध्ये अजूनही माल काढला जातो.
नाही, त्यात लीज आहे म्हणून कळतंय.
हां, पण ती लीज आहे का बघा, कारण लीज साहेब कोणाचीच नाही, फक्त MMCL शिवाय लीज कोणाचीच नाही
जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याला कळवलेलं आहे. नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना आपण
साहेब. तुम्ही साहेब प्रत्यक्ष त्याची लीज 65/2ची आहे का बघा, कारण माझ्या माहितीप्रमाणे MMCL शिवाय लीज कोणालाही तिथे अलाउड नाही कासारड्याला.
आम्ही आलोच आमची ठीक आहे.
जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना
हां, तुम्ही विचारून घ्या ते. आणि अशा जर म्हणजे ज्या ज्या सर्वे नंबरमध्ये तुम्ही दंड मारले, तुमच्या ऑफिस मार्फत दंड मारलेला आहे, अशा दंड मारलेल्या काम याच्यामध्ये सुद्धा काढत असेल तर प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळे तुम्ही ह्या आणि साहेब तुम्ही ही जी ATS मोजणी आहे ना, ही मागे RJ पवारनी केलेली होती, RJ Pawar तहसीलदार असताना केलेली, त्या पद्धतीने तुम्ही मोजणी करा आणि मग दंड लावा.
नाही, त्यात लीज आहे. ETS मोजणी होते सर. जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना पथक नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांकडे पथकच आहे ETSचं.
आता परत नाही, नंतर झाले नाही साहेब, 2019 नंतर झाले नाही.
ते ETS मोजणी करतात.
पण त्यांना विचारा साहेब तुम्ही, त्यांना मी त्यांना सुद्धा भेटायला काल गेलो होतो, पण त्यांनी आतापर्यंत मोजणी घातलेली नाही. त्याच्यामुळे गेल्या 5 वर्षात जो दंड झाला आहे तोच फक्त दंड, त्याच्यानंतरचा एकाही ATS मोजणीनुसार दंड नाही. ते नुसते जाऊन नॉर्मली दंड करतात की ते तुम्हाला आणि त्याच्या मार्फत तुम्ही हे करा. आणि आता साहेब हे प्रकरण तुम्ही धरा लावून, कारण हे आम्ही अंबादास विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडे सुद्धा प्रकरण आम्ही देतोय. त्यामुळे तुम्ही याच्यावरती लक्ष घाला. MMCL हे पाणी कुठे सोडणार आहे, लाखो लिटर पाणी आहे, हे कुठे सोडणार आहे तुम्ही सांगावं, शुद्धीकरण करूनच सोडावं हे पाणी, नाहीतर त्यांचं टेंडर लावायला देऊ नये असं आमची स्पष्टपणे भूमिका आहे.
शुद्धीकरण.
ओके साहेब.
निवेदन दिलं, त्यामागचा हेतू काय?
खरं म्हणजे आम्ही तहसीलदारांना 2 वेळा निवेदन दिलेलं आहे. जी कासार्डामध्ये अवैधरित्या वाळू व्यावसायिक, सिलिका व्यावसायिक जे वाळू काढतात, त्या अवैधरित्या वाळू काढतात त्याच्याबद्दल हे निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणजे आता जे आम्ही निवेदन दिलं आहे ते कासार्डा MMCL ही महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीकडनं खरं म्हणजे ज्या ठिकाणी मायनिंग केलं जातं, जवळजवळ 14 एकरमध्ये मायनिंग केलं जातं आणि त्या 14 एकरच्या मायनिंगमध्ये जवळजवळ 350 फूट खोल असा खड्डा मारून मायनिंग केलं जातं आणि त्या खड्ड्यामध्ये आज पाणी साठलेलं आहे. मागच्या वर्षी या खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं होतं आणि त्याचं टेंडर करून त्यांनी अनेक व्हाळामध्ये असतील, नाल्यामध्ये असेल, नदीमध्ये असेल या ठिकाणी हे पाणी सोडलेलं होतं. त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की हे अशुद्ध पाणी, हे विषारी पाणी या ठिकाणी या नद्यामध्ये सोडलं गेलं होतं. त्याबद्दलचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे हे टेंडर निघू नये, म्हणजे जे पाणी उपसा करण्याचं, म्हणजे लाखो लिटर पाणी ह्या खड्ड्यामध्ये मायनिंगमध्ये आहे आणि ते लाखो लिटर पाणी जवळजवळ पळशी असेल, असलदे असेल, आयनल असेल आणि त्यानंतर बेळणा असेल आणि कासार्डा असेल, या नद्यामध्ये जाऊन त्या ठिकाणचं पाण्याची पिण्याची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणची आणि जे पाणी सप्लाय केलं जातं ग्रामपंचायतमध्ये, ह्या विषारी होण्याचं हे ते पाईपलाईन चोकअप होण्याचं कारण त्यामधनं सिलिका येणारी आहे. ज्या ठिकाणी ह्या वॉशिंग प्लॅन्ट ज्या त्या ठिकाणी आहेत त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये कॉस्टिक सोडा वापरून हे मायनिंगची वाळू वॉश केली जाते आणि ही विषारी पद्धतीने वॉश केली जाते आणि ते विषारी पाणी या खड्ड्यामध्ये साठतं आणि हे लाखो लिटर पाणी या नद्यांमध्ये सोडलं जातं. हे थांबवा, याचं टेंडर थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे ह्या लोकांना होणारा त्रास, हा जनतेला होणारा त्रास हा थांबला पाहिजे. ह्या अवैध वाळूच्या ठिकाणी होणारा हा लोकांना होणारा त्रास थांबला पाहिजे, याच्यासाठी आमचं हे निवेदन आहे. त्यामुळे हे लाखो लिटर उपसा होणारं पाणी हे टेंडर हे थांबलं पाहिजे. हे टेंडर होता कामा नये MMCL मार्फत आणि हे थांबवा आहे ह्याच्यासाठी आम्ही तहसीलदारांना भेट दिलेली आहे. आणि त्यामुळे हे जर टेंडर थांबलं नाही, हे जर अवैध हे जर अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं गेलं तर शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार.
बरं, हे अशुद्ध पाणी ते कुठल्या नदीच्या पात्रात सोडतात?
त्यामुळे कासार्डा जी नदी आहे त्या पात्रात सोडलं जातं आणि PI या नदीच्या पात्रात सोडलं जातं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतच्या नळपाणी योजनेचं या ठिकाणी खंडार आहे आणि त्या ठिकाणी PI नदी असो, कासार्डे असो, वेळणा असो, आयनल असो, या ठिकाणचं पाणी सप्लाय या ग्रामपंचायतींना होतो. त्यामुळे या अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं जाऊ नये अशी आमची मागणी आहे. हे टेंडर जर झालं तर ह्या ठिकाणी ह्या नदीत हे पाणी सोडलं जाईल आणि हे लोकांना खूप त्रासदायक आहे, हे जनतेला, पशूंना खूप त्रासदायक आहे. त्यामुळे हे पाणी सोडलं जाऊ नये आणि हे जर सोडलं तर शिवसेना मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार.